नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 30 ते 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी जबरदस्त असून काही ठिकाणी मध्यम हलका देखील राहील. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रामध्ये सक्रिय असलेले दमट आणि उष्ण वारे, या वाऱ्यामध्ये आर्द्रता वाढत असल्यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये या वाऱ्याच्या प्रभावामुळे पावसाचा जोर जबरदस्त, काही भागात मध्यम हलका देखील राहील. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 30 ते 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2025 या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या दक्षिण भागात मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या पूर्व आणि उत्तर भागामध्ये हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी राहील. तसे आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागाकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती ही विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. कांतामल, राऊरकेला, भुवनेश्वर, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता, धनबादलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर असून कमी पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली आणि मध्य महाराष्ट्रातील पुणेच्या दक्षिण भागामध्ये जोर कमी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्रोना, बेडशी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, खानापूर, नेटूरगोंजी मध्यम स्वरूपात राहील.
गोवा राज्याकडे जोर वाढलेला असून मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, कास्टोरा मुसळधार स्वरूपात राहील. वास्कोदगामा, बंडारा, तिक्सा, अलगोटे, अंजनियम, बिचलम मुसळधार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून पारसेम, वेंगुर्ला, मापण, कुडालही जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, तिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, पोईपकासललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात राहील. तसे खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुडला मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगलाई मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम हलका पाऊस राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला हलका पाऊस राहील. कुरणवाडी, सांकेश्वराची कोडी, रायबाग, इडकल, देवणकाठी मध्यम स्वरूपात राहील. अथणी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, धागलपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तसेच रघुपीर, सल्लगा, इचलकरंजी, सांगली, मालगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आष्टा, तासगावला हलका मध्यम राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, उडाले हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. उमराज, फुसवली, औंध, निंदाल, दहिवाडी, सातारा, कोरेगाव, अद्राकी, नांदल, फलटण, खंडाळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, अरळ, अरवडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण मुसळधार स्वरूपात राहील. हेडवी, गुहागर, मार्गतांबे मध्यम स्वरूपात राहील. दाभोल, दहागाव, खेड तसेच वसोटफोर्ट, मेढा, महाबळेश्वर, मंडणगड, माडवर्धन, गोरेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. हेडवी, श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून व्याले, सोनापूरला मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बोरशिरवळ हलका राहील. मारगाव, जेजुरी, सासवड, केटवली इकडे हलका मध्यम राहील. तसेच शिवापूर, दायरी, सुजगाव, पुणावाली मध्यम हलका राहील. पुणे, लोणी काळभोर, आळंदी, चाकण, खेड, पाबल हलका मध्यम राहील. शिक्रापूर, नार्वे, बोरी, मठ, शिरूर, मलठण मध्यम स्वरूपात राहील. वाडा मनसरला हलका राहील. मजुन्नूर, ओतूरला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटरो, पेगोंड रोड मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लसुंबे इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच बराड शिंगणापूरला हलका राहील. मसपट, पिलवी, तिखाची, आटपाडी, चिनके हलका पाऊस राहील.
सांगोळे इकडे हलका मध्यम राहील. पंढरपूर, मंगळवेढा, खर्डी, मौदबुद्रुक, भालवानी, अकलूज, माळशिरस मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरुल, वेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पेरबंग, पानेगाव, बार्शी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुलधरण तसेच श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक हलका मध्यम राहील. मिरजगाव, जामखेड, कडाष्टीलाई मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव तसेच खंडाळा, पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आल्याने मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, धनगरवाडी, माका, भगूर, पातर्डी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वांबोरी, गोडेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदूर, शिंगोटे, संगमनेर, अकोला, गरवाडी, घारगाव, जुन्नर, ओतूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, चोंडी, पेण, खोपोली, कामशेतलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे कर्जत, कुसर, पेठ, मुरबाड, आंबेगाव, बदलापूर जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, उरण, पनवेललाई मध्यम स्वरूपात राहील. निंजाले, कल्याणमली, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार, सपाले, गोडमाल, पालघर, मन्नोर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खडवाली, शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, खर्डी, इगतपुरी तसेच लगतचा परिसर वाडा, परळी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, संगमनेर, समशेरपूर, नांदूर शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. निमगाव, सिन्नर, मंजूर, येवला, कुसमाडी, ममदापूर, बारम, मनमाड मध्यम स्वरूपात राहील. ओझर, निफाड, लासलगाव, वणी, डोडांबे, चांदवडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, औटी, सटाणा, ताहाराबाद, नागपूर, चिंचली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, देवी दुसाने, डोमकाई, देवी तसेच नवापूर, अंमली, कोकसाने, पाणेगाव, टिटाणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंजाले, रनाला, दोंडाईचा, खरपल्ली, शहादा, धनोरा इकडे हलका मध्यम राहील. अक्कलकुवा, तलोडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, भालाणे मध्यम स्वरूपात राहील. शिरपूर, घोडी, इसाले, सत्रेसेन, चिमठाणे, नांद्राणे, जापोरे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये जोर वाढलेला असून चाळीसगाव, सायगव्हाण, कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर, नांदगाव मुसळधार स्वरूपात राहील. ममदापूर, बारम, वैजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव, फुलंब्री, बिरामगाव, पिशोर मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबेजळगाव, गंगापूर, दाकीपाल, पैठण मध्यम स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूर, बालमटाकलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, रामशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचोड मध्यम स्वरूपात राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा जोर गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. बीड करकमलाही मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा हलका राहील. धारूर, खेडला हलका मध्यम राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, तारकेटबोम, पातुरकडा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. ॲटशीपेठ, कामेगाव, बेंबली हलका राहील. विरभंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नळदुर्ग, होटी, उमरगा, तुगाव, उच्चनम, घोटाला हलका राहील आणि भाटंजी, किल्लारी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, कोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड मध्यम पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मोरकी, हणेगाव, जकाल मध्यम स्वरूपात राहील. जळकोट, मुखेडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे कवठा, लोहा, गंगाखेड तसेच कंधार लगतचा परिसर पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, ढाकणी, उमरखेड, किनवट या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. महागाव, माहूरला हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात जोर जास्त राहील. औंध, हिंगोली, कळमनुरीला मुसळधार स्वरूपात राहील. इंदापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मागाव, माहूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगाव मध्यम स्वरूपात राहील. मंगळूर, कर्जनखेडा हलका राहील. परतूर, महसूलला जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, रिठाड जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोणी, लोणार, बीबी मेहकरलाही मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, कुतनापूर, चिखली, खरवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील आणि पिंपरी गवली, मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, दसराखेड, मुक्ताईनगर मध्यम पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाचा अंदाज अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव, जमत, अंद्रुणा, पांथुर्णा मुसळधार स्वरूपात राहील. खामगाव, शेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. परतूर, महसूललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका राहील. अमरावती, बडनेरा, आसेगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा, चालदानीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पलगाव, पुलगाव, बाबुलगावलाही जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामोडा, कलाम, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबुरी, निमगोडा, आलिदाबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडीलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकाटे, बुटी तसेच नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. बोरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल जोरदार स्वरूपात राहील. डोरली, कमलेश्वर, नागपूर, कामठी, वाघोली, उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्राणीलाही मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोबरवाही, निपाणी डोंगरी, तुमसर, तिळा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा गोंदिया जिल्ह्यात या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, देवरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिघोरी, किमटी, मेता, देसिंगलाई मध्यम स्वरूपात राहील. कुरखेडा, बालिटोला, मालवेरा मध्यम स्वरूपात राहील. अरमोरी, चिरमुरा, नाटीचक, दोनोरा, मुळमगाव मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदवई, राजोळी, मुलसावली हलका पाऊस राहील. तसेच आष्टी, मुलचेरा, एटापल्लीलाही मध्यम स्वरूपात राहील. भामरागड, पासीवाडा, सुंदरा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला हलका राहील. बल्लापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, वणी, काय मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोरली, कोटवाडा, चरबगे, चिमूर, ब्रह्मपुरीलाही मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.